जान्हवी, उठ बाळा.
Good morning. आज आहे संडे. आज खूप सारे काम असतात आई. आणि आज आत्तूकडे पण जाणं होतं ना?
हम्म.
कालच जायचं होतं, पण काल झालं नाही, तर आज जावं लागेल.
हो, पण तुला उठावं लागेल ना पटकन.
चलो मी
आवर.
मी आता आवरल्यावर तुम्हाला भेटते. अशा अवस्थेत तुम्ही मला बघू शकणार नाही. बाय. मी झाले आता फ्रेश आणि आपण थोडंसं आता काम पण करूयात.
म्हण.
आम्ही इथे घेतले चॉकलेट.
ध्रुवासाठी.
आत्तूच्या मुलासाठी आम्ही इथे चॉकलेट घेतलेत आणि आम्ही निघलोय. चलो.
सामान काही जाऊ द्या नाही शांततेनं.
कॉपीराईट.
मामाच्या नाही, आत्तूच्या. मामा कुठे?
मंदिर.
आज रविवारी चाललो बा काहीतरी.
आमचा देव भोकरदनचा मेंटस गाडीत घुसला होता, डिक्की खुलेल होती आणि ते आता भारतपर्यंत आला, ती तिथे पडले गाडीजवळ.
आम्ही आलेलो आहे मामाकडे आणि आपण बघूया आता ध्रुवचे रिॲक्शन.
अड्डे.
तो तिथं ध्रुव उभा आहे. तो तिथं ध्रुव उभा आहे. <laughs> कोणाला ध्रुव? आ?
कुठून चालत चालत आले?
आम्ही भोकरदनवरून चालत आलो.
आम्ही दोघं चाललो.
कुठे गाडी? कुठे गाडी ध्रुव? इथं गाडीच नाही कुठंच.
हे बाई, याच्या तोंडावर आहे.
कुठं?
याच्या तोंडामध्ये खाऊन घेतली ना,
काय?
तोंडावर खाऊन घेतली. इकडे हा.
आ करा.
खाऊन घेतली.
हे बाय, ही आलो आम्ही.
गाडीत बसून आली काय?
तेव्हा
तारा गाडीत बसून आली. हे पाय, गाडी ती चालतच नाही.
अरे हो रे.
तारा गाडीतच बसून ती दुसरी रे.
चालते चालते चालते.
नाही. प्यारी गाडी.
आम्ही आलोय मामाच्या शेतात आणि
गाणं फुलं काढून टाक बाळा ते. नाही हो माय, वाईट नाही, ते खाली येऊ राहिले ते ते फसेल नाहीत ना, फसेल असले चांगले दिसतात.
थांब बाळा तिथं.
हे मामाच्या फार्म हाऊसचं काम चालू आहे.
म्हणायचं अजून एकदा, मला पण भीती वाटेल.
हा दोन कुत्र लाजायचं नाही, बिंदास म्हणायचं.
बिंदास म्हणायचं, लाजायचं नाही.
लाजायचं नाही, बिंदास म्हणायचं.
ध्रुव.
ध्रुव.
जानू खाली लय भारी याच्यापेक्षा नानाच्या घासात.
हो ना, आत्ता झालं ते.
मागच्या वेळेस धरलेले.
ती काय मी ओळखली ना.
ती लाल लाल कलरची होती.
कुठं कोणती ओळखली बाबा?
आजचे तिकडचे.
मला नका घेऊ.
या कोंबड्याला पकडलं तू बघ बघ हे हे वालं ते ते ते
त्यातल्या कोणत्या कोंबडीसोबत मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप सारे हरभरे आहेत.
चल पटपट.
गुलाबाचे फुलं किती सुंदर आहेत.
नाही तर ती कसं नवऱ्याला तू डबल दाखव, डबल.
हे वाले पण खूप छान आहेत.
आप देख सकते हैं इस पे फुलपाखरू म्हणजे काय ते झुमकर
तुझे देखा तो गाणं सांग ओ ते गाणं का
किडा
कीटक बच चुके हैं.
तुझे देखा तो जाना.
कीटक.
मग घेतलं ना स्लो मोशन.
किडा.
गाइस, ये कोई भी प्रकार के कीटक नहीं. यहाँ पे दिखाओ कैमरामैन, ये कोई भी नहीं मालूम है.
ते काय म्हणायचं काम नाही.
पहा गाइस,
हेलो गाइस, हम खेत में आए हैं और हुरडा खा रहे हैं.
किती हे किती किडे आहे त्याच्यात,
अब हम घर पे जा रहे हैं गाइस. और हम आप भी कभी खेत में गए हो तो लाइक सब्सक्राइब करके बताइए.
कीड़े ही कीड़े है भैया.
और काजू को भी मत काटना, वरना काजू तुम्हारे पापड़ बन जाएंगे.
तो गाइस, ये है काजू.
पा पाय त्याला का जुना.
हे आमचं कुत्र, हे मामाचं कुत्र.
गाइस, ये है काजू और हम बहुत बहुत टट्टी करता है.
मामा कुत्र नाही म्हणलं मी, मामाचं कुत्र आहे म्हणलं.
झालं का? झालं का?
हा, नाही.
मग बंद कशाला करायली येडी?
ते पागल, ते चालू कसं.
बोला जाऊ नको.
ये मामाच कुत्रे मेरे
अरे तुझ्या पप्पाचं कुत्र आहे, मामाचं कुत्र नाही आहे.
मामाचं कुत्रा असतंय ते, कुत्र नाही.
इथं म्हण इथं.
मामाचं पत्र हरवलं.
हे मामाचं पत्र आहे.
तू सोडवायला घरी चालला का त्याला?
काजू मामी नको येऊ रे भाऊ.
ती गोळी नव्हती दिली तुला मळमळ.
माय तिकडे तुला सगळं
इथं बस ना खाली
ते पळालं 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 पळालं.
आमदार पापड.
त्याचं शेड लय भारी हा.
ते पळालं,
इकडे तोंड कर.
ते चाललं मायजवळ. त्याला वाटतं की खायलाच देतात.
किसी भी तरह का कीटक नहीं है और अभी किसी भी तरह का कीटक नहीं है.
खायला दिलं पण त्याचं काही पोट नाही भरू राहिलं. हे पाहिजे व्हिडिओ बनवणं चालू आहे. हा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर इंस्टाग्रामवर जाऊन पहा.
Thank you.
आम्ही I D नाही देणार. पिवळं पिवळं आहे पण याच्यावर लय किडे आहेत. हे दुसऱ्या याच्यावर हे पहा किडे किती आहेत.
पर ये किसी तरह का कीटक नहीं है और
तुम्हाला ई ई आह. हे पहा इथं
क्या कर दिया.
आम्ही किती मधात आलो पहा. शेताच्या मधात आहे आम्ही.
माझे व्हिडिओ करायचा काय सांगू राणी मला शिवार कुठे
आम्ही सगळे शेत
काय सांगू राणी मला गाव सुटाना.
बस आता तिथं पटकन.
हुरडा खायला खूप आवडते, त्यामुळे बाप्पा तोडू राहिलेत. एवढं तोडणं आलं इथं राहिले. इथं काय लागलं पहा तुमच्या. अरे पांढरे झाले केस मोहीम. आम्ही शेताच्या मधोमध आलेलो आहे, मधात एकदम. आमचं शेत तिकडं होतं पण आम्ही या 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 अशा याच्यातून निघलो बाहेर, म्हणजे आलो इकडं. पप्पाला भाजून हरभरा खायला खूप आवडतं, त्यामुळं पटपट उपटू राहिले. भूक लागेल पप्पाला झोपून. हे हरभऱ्याचं शेत आणि हे हरभरा आहे काय लाल लाल. हे लिंबू किती मोठे लिंबू आहे पा.
निंब नाही मोसंबी.
मला वाटलंच मला मोसंबीचा वास आला, पण म्हणलं ते मोठाले पाहिले मग पलटले फक्त.
निंब ते तिकडे निंब ते मोसंबी येते, लिंबू नाही येते.
हे पपई. नंबर प्लेट को इरेज कर देना प्लीज. हेमंत मामाचं बांधकाम चालू आहे. ए, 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 शिवाय नको देत जाऊ ना
अभी शिवानी दूर है.
कोंबड्या. ही गाय हा पिशवी बाप्पाकडे असून पप्पा. हम्म भाजण्याची तयारी ही चालू आहे, भाजण्याची तयारी.
हे इकडून लावत नाही त्याला हळूहळू. इकडून माग ना फाटून येतं मग ते.
ही गाय हे भाजण्याची तयारी. ही ही आ, नाही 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 नाही. करू राहिलं एवढे कागद जमा करू राहिला.
ते काय म्हणते सगळी ते घेऊन आला तिकडून.
खाल्ला.
पेटवण्याची तयारी.
या काड्या तोडून वरून टाकून देतो तुझ्या. या दुसरीकडे पेटत जातं मग या.
थांब, मी मी मी.
मी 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 मी
अरे थांब अजून पेटव ना, थांबा ना. अरे काड्या लावून तू ह्या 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 काड्या ह्या एका साईडला टाकून दे.
त्यातलं पेटायला टाइम लागतो त्याला.
ते दुसरीकडे पेटवत येतात, पेटत येतात मग. हिरवा असेल तर रोज
पाणी प्यायचं होतं ना पिल्लू.
हो.
कोंबडी पण ठेवली. हो ना.
जानराव आले नाही इकडं
व्हिडिओ
पेटी तिथं जागा तू तिथं तुझी ताई हरपली काय?
हे ते नाही तर.
बोलून नंतर मी द्यायला.
दोन्ही आहे ना त्याच्याजवळ जिगुल दादा होते वाटतं मग.
अरे अरे कसं?
हम्म असं हरभरा भाजण्याची पद्धत कोणा कोणाला माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाजू खाली
नाही सांगितलं कायच करणार आहे.
डुक्कर वाजता.
डुक्कर बस.
हा डुक्कर असं भासतात ना, तर गरम होईल.
ए माधर धरवा डुक्कर डुक्कर बोलना है का डुक्कर? क्या कोई बोल सकता है क्या? बोल सकता है ना, डुक्कर ही बोल सकता है. हे भाई, एलवी भाई क्या क्या बोल सकता है क्या? बोल सकते हैं ना, एलवी भाई ही बोल सकता है.
क्या?
एलवी भाई क्या आगे क्या बोल सकता है क्या? बोल सकते हैं ना, एलवी कुत्ता बोल सकता है. बो बो.
ए, चला चला.
मस्त लाईन लावेल बर पप्पा.
चला पटकन
अरे नाही तसं ते पाडले, ते कच्चे राहून जातात.
मम्मी.
त्या दिवशी काकांचं पाडले ना, जळून जातात लागले. नाही नाही जळत नाही, हलवले जात. वल्ले ना त्यामुळे जास्त काही एवढं जळत नाही ते.
मम्मी हे आले व्हिडिओ करून.
सोनू ते जाळ एक कोण लोट रे खालचं बाजू बरोबर जळाल. काठी काडी ती तुम्हाला माहिती आहे.
तर आजच्या व्हिडिओत फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.